पाढा तयार करणे. पाढा तयार करायचा आहे. पाढा पाठ करा म्हटलं तर तीस पर्यंतचे पाढे पाठ करता तुम्ही. कितीपर्यंतचे? कशामुळे रे? शाबास, तीस पर्यंतचेच पाढे पुस्तकात आहेत म्हणून तुम्ही तीस पर्यंतचेच पाढे पाठ करता. तुम्हाला माहिती आहे एकतीसचाही पाढा असतो, बत्तीसचाही असतो. मी तुम्हाला ना तीसच्या आतले म्हणजे पाढे तुम्हाला एक पाढा तयार करून दाखवते, ते पण सोप्या पद्धतीनं. बघा तुम्ही लक्ष द्या पुढं. तुम्हाला मी पाढा तयार करून दाखवते. पंचवीसचा दाखवू? बघा इकडे आहेत किती आहेत हे दोन आणि हे आहेत पाच. दोन दशक पाच पंचवीस. पंचवीसचा पाढा तयार करायले आधी काय करायचा, इकडे दोन असल्यामुळे आपण काय करायचा, दोनचा पाढा तयार करायचा. म्हणजे दोनचा पाढा म्हणायचा. म्हणा बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, पंचे दहा, बे सत बारा, बे सती चौदा, बे आठ वीस. आता इकडे आहेत पाच, म्हणजे पाचचा पाढा म्हणा. पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच सक तीस, पाच सत पस्तीस. शाबास. आता पहा पाढा तयार करायचा आहे. पंचवीस एक पंचवीस. आता बघा हे शून्य लिहायचे आणि हा एक जो आहे तो चार मध्ये मिळवायचा. चार आणि एक पाच, पाच लिहून घ्यायचे. हा एक सहा मध्ये मिळवायचा, सहा आणि एक सात. हा शून्य लिहून घ्यायचा. आठ आणि दोन दहा, बोला की. हे पाच लिहून घ्यायचे आणि हे दोन ह्या शून्यामध्ये मिळवायचे. दोन मध्ये शून्य मिळवले दोन, एकाशीला एकाचा, हे शून्य लिहून घ्यायचे. तीनामध्ये दोन मिळवले पाच आणि एकाशीला एकाचा, पाच लिहायचे. तीनामध्ये चार मिळवायचे, चार आणि तीन झाले सात, एकाशीला एकाचा शून्य. चारामध्ये सहा मिळवले, सहा आणि चार दहा झाले, दहाशीला शून्य, हातच्याला एक, हा एक आणि एक दोन झाले. पाच लिहून घ्यायचे. चारामध्ये आठ मिळवायचे, आठ आणि चार झाले बारा, बाराशीला दोनाचा हातच्याला एक, हे एक आणि एक दोन, शून्य लिहायचे. पाचामध्ये शून्य मिळवले पाच आणि हा दोनाशीला दोनाचा. अशा प्रकारे पंचवीसचा झाला पाढा तयार. बरोबर आहे का बघा. पंचवीस पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणा ना चोक शंभर, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पंचवीस सक एकशे पन्नास, पंचवीस सत एकशे पंच्याहत्तर, पंचवीस आठ दोनशे, पंचवीस नव दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास. हा असा पाडा तयार झाला. पाडा बरोबर आला आपला, बरोबर आहे. अशाच प्रकारे पुढं बघा, अशाच प्रकारे तुम्ही कितीही म्हणजे तुम्हाला जो वाटेल ना तो पाडा तुम्ही लगेचच्या लगे लिहू शकता. तुम्हाला वाटलं की पस्तीसचा पाडा घ्यावा, तुम्ही लगेच अशा प्रकारे बनवू शकता. तुम्हाला वाटलं चाळीसचा पाडा बनवावा, तुम्ही असा बनवू शकता. तुम्हाला वाटलं एक्केचाळीसचा, बेचाळीसचा, म्हणजे तुम्हाला जो वाटेल तो पाडा तुम्ही अशा प्रकारे एकदम चुटकी सरशी म्हणजे एकदम पटकन असं बनवू शकता. बनवू शकता का नाही? तुम्हाला ही ट्रिक अवघड वाटली का सोपी वाटली? लक्षात बसली लवकर? मग काय करायचं अशाच प्रकारे नाही का मनाने एकमेकांचं बघून नाही, तुम्हाला जे मनाने वाटतात ना ते दोन पाडे, दोन पाडे तुम्ही काय करून दाखवा मला, करून दाखवा लगेच. वन टू थ्री स्टार्ट, सुरू करा.